नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज तारीख आहे एक अकरा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आज सकाळचा मका बाजार भाव काय आहे ते. तर टाइमपास न करता चला बघूया मका बाजार भाव. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट बघायला भेटतील. तर चला बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते.
चौदा साठ एक साठ दोन एकसष्ट चौदा एकसष्ट एक एकसष्ट चौदा पासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर चौदा ऐंशी एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद चौदा ब्याण्णव त्र्याण्णव चौदा त्र्या चौदा त्र्याण्णव एक त्र्याण्णव दोन चौदा त्र्याण्णव तीन सातारकर.
पाहायला आला माणूस आला नाही आपला.
काय भाव गेली मका?
चौदाशे त्र्याण्णव.
चौदाशे त्र्याण्णव. किती दिवस झाले मका काढून?
दहा बारा दिवस झाले.
दहा बारा दिवस. मावचर लावलं होतं का?
नाही, मावसर नाही.
मावचर नाही. रोजचे बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काका काय भाव गेली मका?
सोळाशे.
सोळाशे. कुठले तुम्ही?
दोन
ब्राह्मणगाव. काय मावचर लागलं?
मागचर नाही लागेल ना.
मावचर नाही लागत. भाव गेली मका?
हे बोल यायचं संग बोल.
पंधराशे एक रुपये.
हा, पंधराशे.
पंधराशे एक.
कुठले तुम्ही?
बारेगाव.
पारेगाव. मावचर लावलं होतं का?
नाही.
नाही लावलं. भाव गेली मका?
मका सतराशे ब्याऐंशी.
सतराशे ब्याऐंशी. किती दिवस झाले मका काढून?
मका दिवाळीच्या आधी काढेल.
दिवाळीच्या आधी. मावचर लावलं होतं का?
मावचर नाही लावलं.
नाही लावलं.
सतराशे ब्याऐंशी. एवढा सुपर माल आहे, सतराशे ब्याऐंशी गेला. याच्यातलीच एक तारी सोळाशे गेली.
हां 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 बघू काय भाव गेली काका मका?
ही पै पलीकडून उभी एकच माल.
सतरा छत्तीस.
हां, सतराशे छत्तीस. कुठले तुम्ही?
दादापूर.
बादापूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून महिना झाला.
महिना.
दिवाळीच्या आधी मका काढील.
हां, मावचर लावलं होतं का? मावचर नाही लावलं.
नाही, मावचर नाही लावलं.
दादा मका?
सतराशे रुपये.
हां, सतराशे रुपये.
सतराशे.
कुठले तुम्ही?
पिंपळगाव झालं.
पिंपळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. मावचर लावलं होतं का?
मावचर नाही, पहिलं लावलं होतं चौदा मावचर.
पहिले लावलं, चौदाच लागलं.
सतरा पंचवीस सव्वीस सतरा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सतरा अठ्ठावीस एक अठ्ठावीस दोन सतरा.
काय भाव गेले दादा मका? सतराशे अठ्ठावीस. कुठले तुम्ही? ठाणगाव. मावचर लावलं होतं का? मावचर नाही. किती दिवस झाले मका काढून? आठ दिवस.
दाखवा पावती. काय भाव गेले मका?
चौदा नव्वद.
चौदा नव्वद. कुठले तुम्ही?
सोनारी.
मावचर चेक केलं होतं?
नाही, मौचर नाही.
किती दिवस झाले ते मका काढून?
दहा बारा दिवस झाले.
दहा बारा. बघू भाऊ.
कमी गेली.
काय भाव गेले दादा मका?
सोळाशे एकोणनव्वद.
सोळाशे एकोणनव्वद. कुठले तुम्ही?
मालखेडा.
मालखेडा. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून मग आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस. मावचर लावलं होतं का?
मावचर नाही लागत. काल आणले होते काही.
हा हा. मका साडे सोळाशे.
साडे सोळाशे रुपये.
कुठले तुम्ही? धामोडी कोपरगाव तालुका. किती दिवस झाले मका काढून?
आज सोळा दिवस.
सोळा दिवस. मावचर लावलं होतं का?
नाही.
तर आजचा मका बाजार भाव सर्वसामान्य दर चौदाशे रुपये होता. सरासरी दर सोळाशे ते सतराशे रुपये असा होता. हा, पंधराशे.
पंधरा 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 वाघाळा.
कुठले तुम्ही? वाघळा. किती दिवस झाले मका काढून?
आलाच काढली.
कालच काढले. मावचर लावलं होतं का? तर आजचा तुम्हाला हायेस्ट बघायचा असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला आजचा हायेस्ट कळेल काय भाव गेले हायेस्ट मका ते.
नाही चौदा पन्नास, नाही चौदा पन्नास एक, पन्नास दोन, चौदा पन्नास तीन महावीर काय.
बघू पावती. पावती.
काय काला येडी काय द्या आहे ते बरं आहे.
किती दिवस झाले मका काढून?
हा पंधरा मिनिटं.
मका काढून किती दिवस झाले? सोळाशे एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
दामोडे.
आंबोडा. मावचर लावलं होतं का?
नाही नाही मावशी.
मावचर नाही. किती दिवस झाले ते मका काढून?
पंधरा दिवस झाले.
पंधरा. बघू पावती. भाव गेली मका?
तिकीट सोळा साठ गेली.
हा, सोळाशे साठ. कुठले तुम्ही?
साताऱ्याची.
सातारा. किती दिवस झाले मका काढून?
किती दिवस झाले?
पंधरा दिवस. मावचर लावलं होतं का?
मावचर नाही लावलं.
नाही. कुठले काका मका?
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस. मावचर लावलं होतं का?
नाही नाही मावचर. सोळाशे ऐंशी.
आज सकाळचा हायेस्ट मका बाजार भाव अठराशे शहाऐंशी रुपये असा आहे. असेच बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे येवला मार्केट भाव. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जाते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.